पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुखवटा घालून प्रचार, मोदींचे हुबेहूब आवाजात डायलॉग. तासगाव तालुक्यातील वासुंबे येथील संभाजी थिटे पंतप्रधान मोदींचा मुखवटा घालून सभांना लावतायत हजेरी. तासगाव तालुक्यातील वासुंबे येथील संभाजी थिटे ही व्यक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुखवटा घालून अनेक सभांना हजेरी लावत आहे. SANGLI जिल्ह्यात महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या अनेक सभांना संभाजी थिटे हजेरी लावत आहेत. गेल्या दहा वर्षापासून निवडणूक काळामध्ये संभाजी थिटे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुखवटा घालून प्रचार सभांमध्ये हजेरी लावत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुखवटा लावण्याबरोबर ते मोदींच्या स्टाईलमध्ये डायलॉग देखील मारतात. मोदींचे हुबेहूब आवाजात डायलॉग देखील त्यांनी मारून दाखवले. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होण्यापासून आपण मोदींचा चाहता असल्याचं देखील संभाजी थिटे सांगतात.
ये दस साल से ये मोदी ने ये मोदी का वादा निभाया है. अब ये काम आया है. आने वाले सात तारीख को पूरे जनता ने ये अपना वादा निभाना है, ये कमल का फूल खिलाना है. जय श्री राम, जय जय श्री राम. छत्रपती
मराठीत सांगा.
मोदींनी जे देशामध्ये ह्या दहा वर्षामध्ये जे कामं केलेले आहेत, या SANGLI जिल्ह्यामध्ये जो संजय काका पाटील यांच्या माध्यमामधून जो फंड आला तो गेल्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये या वसंतदादा पाटील या घराण्याला कधी एवढा फंड आणून एवढा विकास करायला जमला नाही. या SANGLI जिल्ह्यामध्ये वसंतदादा सूतगिरण, वसंतदादा शेतकरी सहकारी काका कारखाना, त्यानंतर दूध डेअरी, त्यानंतर वसंतदादा शेतकरी बँक, हे सगळं डबल व्हायला आलेलं आहे. आणि हे सगळं आता मोडून भंगारात खाणे, भंगार विकून खाण्याची वेळ आलेली आहे. आणि आज संजय काका पाटील यांनी गेले तीस वर्ष झाला संघर्ष करून या जनतेचा नेता आहे. या जनतेचा नेता असून गेले वीस वर्षापूर्वी वासुंबे गावाला स्वतःच्या शेतातल्या पाईपा आणून या शेतकऱ्यांनी पाणी दिलं, बैलगाड्यांचा हजारोच्या संख्येने मोर्चा काढला, शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. आणि आज या तासगाव, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर, म्हैसाळ योजनेचं पाणी जे आलेलं आहे ते अगदी शेतीला पाणी पोच केलेलं आहे खासदार संजय काका पाटील यांनी. आणि अहोरात्र कष्ट करणारा हा खासदार संजय काका पाटील आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.